गुरु आणि ईश्वर यात खरं तर डावं उजवं करूच नये. पण प्रथम वंदन किंवा स्मरण कुणाचं करावं असा प्रश्न सामान्य माणसालाच नव्हे तर संत महात्म्यांनाही पडतोच. गुरु गोविंद दोनों खडे काके लागू पाव, गुरु गोविंद दोनों खडे काके लागू पाव, बलिहारी गुरु आपने गोविंद दियो बताए, कबीरा गोविंद दियो बताए. संत कबीर. परमेश्वर आणि गुरु एकत्र पुढ्यात उभे राहिले तर आधी नमस्कार कुणाला करावा असा प्रश्न आला असताना गुरूंना असं या ठिकाणी संत कबीरजी अगदी निर्विवादपणाने सांगत आहेत. कारण परमेश्वरापर्यंत पोहोचण्याचा मार्ग केवळ गुरुच दाखवू शकतात. परमेश्वर रुष्ट झाला तर गुरु समज काढू शकतात, पण गुरूंचा आशीर्वाद नसला तर मग सगळंच मुसळ केरात जातं. गुरूंचा महिमा समजावा यासाठी याहून चपखल उदाहरण खरं तर सापडणारच नाही. गुरु आणखी ईश्वर दोघे उभे राहती समोर जेव्हा, गुरु आणखी ईश्वर दोघे उभे राहती समोर जेव्हा, वंदन कोणा प्रथम करावे प्रश्न पडे हो मनास तेव्हा. गुरुचरणासी वंदन आधी, गुरुचरणासी वंदन आधी तोच दाखवी मार्ग ईशाचा, रुष्ट जाहला देव कधी तर गुरु शांतवी राग तयाचा. खरं तर गुरूंना प्रथम वंदन केलं तर परमेश्वर रागवेल हाच मुळी भ्रम आहे. पण तरी ते क्षणभर मान्य केलं तरी सद्गुरू त्याची समजूत काढतील, कारण ईश्वर प्राप्तीचा मार्ग तेच जाणत असतात. गुरुचरणासी वंदन आधी तोच दाखवी मार्ग ईशाचा, रुष्ट जाहला देव कधी तर गुरु शांतवी रागतयाचा. रूपांतर आणि सादरीकरण अनिल खडके. Mobile number nine eight two two zero zero four two four two.